Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. उरुळी कांचनच्या वतीने ऑपरेशन सिंदूरचा जल्लोष करण्यात आला आहे. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचे सडेतोड उत्तर भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूरद्वारे दिलं आहे. भारताने पाकिस्तानमध्ये असलेले नऊ दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले आहेत. भारतीय सैन्याने केलेल्या या कामगिरीचे उरुळी कांचन येथील योद्धा चालक मालक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी निसर्ग उपचार आश्रम चौकात गुरुवारी आठ तारखेला फटाके वाजवून जल्लोष साजरा केलाय. यावेळी भारत माता की जय, जय शिवराय अशा घोषणा देण्यात आल्या.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय हिंद, जय हिंद, जय हिंद. भारत माता की जय.
Sandhya Live साठी प्रतिनिधी नितीन करडे, उरुळी कांचन.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.